आ
ते पाय थोडा मोठं निघालं हे शंभर.
निघाला नाही शंभर.
हम्म. नाही म्हणलं ते गर्दीला गेलं ते आत तिकडे तर काहीच नाही म्हणलं त्या ओळीत इकडे गेला वर तिकडे का ते गवत झालं गवत.
हो रे, काहीच नाही, उली उलीच आहे थोडा थोडासा.
ते इकडे होतं ते वरम नाही पाडले का ते वरम पडले ते निघालं.
<laughs>
बाई झाड इकडं कुठे पडले
गेले पाणी जास्त गेलं, बोळापाशी पाणी गेलं म्हणून होय ते.
निकाल माझ्या कुत्र्याला उकरले मला निकाल झाडा
हा मग कुत्र बदमाश आहे. हे नाही ते, ते काळे कुत्रे येते दोन, एक ते भुरकं येते.
पपई पाडते आता याला येऊन पावड्याने येऊन सुद्धा करावं लागेल ती कोणती
हे कल्लच वरम गोडा लागते ते, मग कोटं उद्या लागते आता, गाठ्या नाही होती नाही ते.
त्या पापाच्या खाली भकम निघाला शंभर दाट
हम्म
पाणी नाही द्यायचं जमत तिले. पाणी भकम दिलं गव्हाला.
थांब का थांब.
हे मातोडा वाहू द्या लागते पहिले आपल्याला.
हा.
बिनफालतू आली मग तू होय. तर मित्रांनो हे बघा, हे आहे पपईचं झाड आणि हे पपईच्या झाडाखालची पुरी माती आपल्या शेतातले जे कुत्रे आहेत त्यांनी निकाल उकरून टाकले आणि याचे जे बुड आहे ते पुरे उघडे करून टाकले आहे. त्यामुळे झाड हवा धुंदाळ्यानं गलण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यामुळे आता हे मातोडा टाकून म्हणजे माती जी आहे इच्छी त्याच्या बुडापाशी लावावं लागणार आहे, नाहीतर झाड गलण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. आणि हे जे आहे आपण संभार टाकला होता, पण पा जास्त पाणी झाल्याच्याने संभार हे दबल्या गेलेला आहे, जास्त निघाला नाही संभार. तिकडे समोर आहे मिरची आणि आजचं वातावरण खूप कूल आहे, म्हणजे थंडगार आहे, कारण आज आभाळ आलेला आहे. हे कायचं झाड आहे माहित नाही. हे आहे आंब्याचं झाड, गोडलिंबाचं झाड आहे. गोडलिंबाचं झाड जे कडीत पाला टाकते ते आहे गोडलिंबाचं झाड. पपईला आता कच्च्याच पपया राहिलेल्या आहे, पिकलेल्या पपया निकाल संपल्या. आता हे पिकेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे पपईची. हे आहे सीताफळाचं झाड, सोप, आंबा, हे सुद्धा सीताफळाचं झाड आहे. आणि हे आहे जामाचं झाड. हे बघा, याला जाम सुद्धा लागलेले आहे, थोडे थोडे लहान लहान छोटे छोटे जाम आता लागत आहे. हे बघा आहे. तर मित्रांनो आपल्या संत्र्याच्या झाडाचे पूर्ण संत्र संपलेले आहे. आता हे लहान छोटे छोटे संत्र राहिलेले आहे बघा. हे बघा, लिंबाच्या साईजचे संत्र राहिलेले आहे आणि ते खाण्यात काही मजा येत नाही. हे आपला डॉगी इथं बसून आहे, आपली मम्मी काहीच नाही आहे त्याला. घरच्यापेक्षा वातावरण थंड वाटत आहे ना?
नेलं तोडून लोकांनी ते पाला
नाही पाहिलं मी काल जाऊ, काहीच नाही दिले. आंब्याच्या झाडाला आंबेच नाही आहे त्या.
आणि हे बघा मित्रांनो, हे तुरीचं झाड आहे. याला तुरीच्या शेंगा अजून आत्ता लागलेल्या आहे. तुरी कापल्याच्या नंतर हे तशाच ठेवल्या होत्या, आता त्याच्या शेंगा थोड्या थोड्या पकत आहे. आता त्याची आमटी करून खायची मस्त. आणि हे जे संभार आपण सात रुपये किलोनं मार्केटमध्ये विकला होता, ते आपल्याला परवडत नव्हता म्हणून आपण तसाच वाहू घातला होता त्याची धने होण्यासाठी. आणि हे आता हे वाढलेलं आहे आणि मजुराच्या हातानं सोंगून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मागे आपल्या आहे <clears throat> जांभुळणीचं झाड. ते ट्रक बघा किती लंबा चाललेला आहे रोडनं. हे बघा लंबा ट्रक. या रोडनं खूप जास्त वाहने वाहतात, कारण हा नॅशनल हायवे तीनशे साठ नागपूर ते तुळजापूर रोड आहे. त्याच्या समोर तुम्ही बघू शकता petrol pump, Chaudhari petrol pump. आपला कॅमेरा तेवढा दूर झूम होऊ शकत नाही. मित्रांनो, हे जे समोर जे झाड आहे आंब्याचं झाड आहे आपलं, पण त्याला आंबे क्वचितच लागतात. हे आपलं झाड आहे आंब्याचं.
ते बुंद्या लागतात
हा
आंबे बुंद्या लागून तोडताना येत नाही ते.
केवढू आहे ते सत्र, मजा तर येते खाण्यात.
आंबे आंबे
आंबे
लाईन.
पुरते का हात होय का जीव तोडून.
आपण येत नाही, मोठे मोठे दोन आहे.
तुटते एक पल्ल
लहान सुट्टी लाईनच सुट्टी ते मोठे
तीन तुटले.
आपल्या घरी आपले संबाई खाते का नाही त्याच्यात भरून आहे खराब झाले,
त्याच्यात लगन तेवढ्या याच्याच तर खराब व्हावं लागली.
खराब होऊन राहिले म्हणजे.
पल्ला चार संत्र तुलले आहे तो. काय आता इथं
बाबा काय ते आधी करून
पहिले किती संत्रा होता आपल्यावर, किती मस्त वाटत जाई नाही पपयाचे झाड. बाबान कोटा झाडून टाकला वाटते, मी काल झालाच नव्हता, आठवणच नव्हती राहिली, उशीर झाला तर चकाचक झाडून टाकला. पाय हे कुटार खराब झालं म्हणलं, हे कुटार खात नाही बैल हे वालं,
बाय बाहेर घोडा लावले म्हणलं बाबा नियम नाही बाबा, कोणतं काम करायला लागते बाय.
हे कुटार खाते मस्त. ओय धसकट आले का? हो इकडं तो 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 हम्म तीन तीन कुत्रे राहते, एकटंच नाही राहत म्हणला. हे ते बैलगाडीचे चाक आहे आपल्या जुन्या बैलगाडीचे चाक. त्याला आपले बैल काय करत आहे पाहून येऊ एक डाव. काटे काटे आहे येले का हो इथं. हे आपला शरक्या भाऊ पहिले म्हणून का हलवते एक नंबरचा बदमाश आहे, आज नाही हलवलं. शेंबड्या कुटार खायला काय रे पुरं? काही नाही, दांड्यात राहिल्या म्हणून कुटार खात नाही. तर मित्रांनो, हे आपले सर्जा राजा कुटार खाऊन झालेला आहे. या कुटारामध्ये आता जास्त काही खाण्याजोगतं राहिलं नाही, नुसत्या दांड्या राहिल्या आहे, त्यामुळे ते जास्त ते काही खाऊ शकत नाही. हिरवा चारा नसल्यामुळे कुटारावर भागावं लागणार आहे त्यांना.
कसे दिसते? मस्त दिसते ना आमचे सर्जा राजा. होय होय सर्जा, पाणी पाजायची वेळ झाली त्याची. पंधरा मिनिट आणखी वाट पाहू, नंतर पाणी पाजायला नेऊ त्यांना. तर आजचं वातावरण खूप मस्त आहे, कारण आभाळी वातावरण आहे. साईडनं पुरं आभाळ आलेलं आहे, फक्त वरतून आभाळ नाही, कारण वरचं जे जे भाग आहे ते पुरा चकाचक झालेला आहे. आणि आपल्या लिंबाच्या झाडाला हे बघा लहान लहान लिंब लागलेले आहे. आणि हे जे लिंबाचं झाड आहे, मागच्या वेळेस जे वारं धुंदार सुटलं होतं त्यावेळेस पुरा गलंडल्या गेलं होतं. त्यामुळे बघा याला लाकडं गिकडं लावून उभं करण्यात आलेलं आहे. आणि खाली मातीचा ढीग, पुरी माती लावून त्याला उभं करण्यात आलं, नाही पुरं गलंडलं होतं ते. आणि इथं आपली आई संत्र खात आहे, लाईनी लाईनी संतर. बापरे, पूर्णच खाऊन टाकले वाटते, बऱ्याच लवकर खाल्ले तर. आज शेंगा निकाल वायत आहे वय, याच्या निकाल खराब झाले, खतम झाले आता हे मुंगण्याच्या शेंगा.